Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कोलकाता येथील घटनेचा कर्जत तालुक्यातील डॉक्टरांच्या वतीने निषेध. अत्यावश्यक सेवा वगळून डॉक्टरांचे एकदिवसीय काम बंद आंदोलन. कोलकात्यातील RG कर मेडिकल कॉलेजमधील महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या केल्याच्या घटनेनं संपूर्ण देश हादरून गेला आहे. न्यायालयाने ही घटना अत्यंत भयावह असल्याचे म्हटले आहे. IMAने देशभरात 24 तास संपाची घोषणा केली आहे. कोलकाता घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशन IMAने 17 ऑगस्टपासून देशात 24 तास डॉक्टरांचा संप जाहीर केला आहे. शनिवार 17 ऑगस्ट रोजी सकाळी 6 ते रविवार 18 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत देशभरातील डॉक्टर्स 24 तास संपावर गेले आहेत. या कालावधीत OPD कार्य करणार नाहीत आणि आपत्कालीन परिस्थितीशिवाय इतर कोणत्याही शस्त्रक्रिया केल्या जाणार नाहीत. केवळ आपत्कालीन सेवा सुरू राहतील. याच धर्तीवर या हिंसाचाराच्या निषेधार्थ कर्जत मेडिकल असोसिएशन वतीने सुद्धा शनिवार दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 6 वाजल्यापासून ते दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत सर्व वैद्यकीय सेवा अत्यावश्यक सेवा वगळता बंद ठेवण्यात आले आहे.
आज कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीनिमित्त जे उपोषण चालू आहे गेले कित्येक दिवस, त्याच्यामुळे आता MSEB थोडीशी वटणीवर आलेली आहे, परंतु तरी आमचा पहिल्यापासून त्याला सपोर्ट होता डॉक्टर्स लोकांचा आणि आजही तो डॉक्टर्स लोकांचा सपोर्ट आम्ही दाखवण्यासाठी इकडे सगळे आलेले आहोत. आणि कैलासजी मोरे, ॲडव्होकेट कैलासजी मोरे यांना खूप धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे हे सगळं, या त्यांच्या नेतृत्वामुळे हे सगळं आपल्याला फलप्रद वाटतंय. पुढे आपल्याला नक्कीच MSEBकडनं काहीतरी चांगलं ऐकायला मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि आज दुसरी गोष्ट, दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलकत्ता येथे झालेल्या आमच्या डॉक्टर भगिनीवरती जो अत्याचार झाला त्याच्या विरोधात, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज एक रॅली करतोय आणि आज दिवसभर दवाखाने बंद राहतील, फक्त इमर्जन्सी सेवा फक्त चालू राहतील. आणि आज दिवसभर आम्ही दवाखाने बंद करून आम्ही निषेध नोंदवत आहोत. आज आम्ही इथून पोलीस ग्राउंडला आपल्या DYSP सरांकडे जाऊन त्यांना एक पत्र देणार आहोत आणि तहसीलदार साहेबांना पत्र देणार आहोत आणि या निदर्शनाचे सांगत आहोत. धन्यवाद.